साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचा प- पत्ता सांगा ना, नाव आणि पत्ता.
नाव विजय अशोक पवार, मुक्काम पोस्ट तळवाडे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
ओके. आता हे जे काय उळं बघतोय आपण रोप कांद्याचं, तर याचं कधी टाकलंय आपण?
बर, हो. हे साहेब दीड महिन्याचं रोप झालेलं आहे आता.
दीड महिन्याचं.
हो हो.
ओके. तर याला काय नवीन केलं या वर्षी आपण?
ह्या वर्षी म्हणजे ज्यावेळेस आम्ही रोप टाकलं त्यावेळेस भूसंपन्नाचे भूसंपन्नाचा वापर केला आहे आणि पाणी चालू आहे फक्त त्याला.
ओके. ओके. ओके.
हो
आणि ह्या वर्षी आता पाऊस पण झालाय बऱ्याच वेळा, तर मग काय जाणवतंय तुम्हाला?
हो हो हो. जाणवायचं म्हणजे आता जवळजवळ सात आठ दिवस तर पूर्ण धुकंच होतं, तर त्याच्यामध्ये त्याची रोगप्रतिकारशक्ती इतकी स्ट्रॉंग दिसली आणि सर्वात महत्त्वाचं तर त्याची आता मुळी जी आहे पांढरी मुळी, ती इतकी भरपूर प्रमाणात असल्यामुळे त्याला कुठल्याही प्रकारचं काही इफेक्ट एवढा जाणवला नाही.
ओके. हम्म. हम्म, हम्म. हे काय दिसतंच आहे आपल्याला. ओके. आणि आता ज्यावेळी रोप आपण उपटतोय, आवाज येतोय मुळी म्हणजे जी तुटते तिचा.
हो, तू त्यांनी पाऊ पाणी थोडंसं लेट दिलं गेलं आहे त्याला आणि सगळ्यात महत्त्वाचं लागवड थोडी उशिरा, लेबर अभावी उशिरा चालू झाली म्हणून थोडंसं त्याच्यावर हे झालं आहे, नाहीतर काही विषय नाही.
ओके. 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 हे काय दिसतंच आहे आता.
हो,
आता काका पण आहेत आपल्यासोबत. काका, काय जाणवतंय दरवर्षीपेक्षा?
काय नाही, फरक आहे ना, भरपूर फरक आहे त्यात ना साहेब.
हा.
जर जास्त पाऊस रा- राहिला तर याला आमच्या भाषेत गांढरं म्हणतो आम्ही, ती जर इथं सल्ली तर पूर्ण असं रोप वरती टोपच्या टोप निघून येतो.
ओके. बर. हा.
पण ते रास याचे खत वापरल्यामुळे काहीच नाही साहेब,
ओके.
भूसंपन्न.
एकदम एकदम भारी.
बरोबर.
म्हणजे काही मुळाला काही त्रासच नाही, मुळं पण तुटत नाही,
आणि ते दिसतच आहे ना, मुळी पण एकदमच स्ट्रॉंग आहे त्याची.
एकदम नरम. आणि
आणि जे काही लेबर आहेत आता समजा लागवडीला येतात, ते मुळांबद्दल काही बोलताय का?
का नाही हो साहेब, ते तर लई खुश आहेत ते. ते म्हणतात की असं रोपच आम्ही पाहिलं नाही असं म्हणून राहिले ते, असं म्हणून राहिले ते.
<laughs> ओके. बरोबर.
आणि उपटायला फार नरम जातं साहेब ते टाकल्यामुळे जे आहे ना.
हे काय दिसतच आहे ना, दिसतच आहे ते एकदमच.
हां हो, काही तकलीफच नाही, अजिबात नाही, एकदम भारी आहे ते.
ओके. आता इथंच आपण एक प्लॉट थोडासा वेगळा केलेला आहे पलीकडे, तर त्याच्यात पण काही आपल्याला फरक दिसतोय.
हो, बाजूला केला आहे.
त्याच्याबद्दल काय सांगाल दादा? म्हणजे वेगळं वापरलेलं आहे आपण तिथं, म्हणजे काही ट्रीटमेंटच केलेली नाही थोडक्यात.
हो हो.
हे सर्व किती वेळ टाकलं होतं तुम्ही?
हे दहा किलो रोप होतं हे आधीचं, त्याच्यासाठी आपण तीन बॅग हे टाकलेले भूसंपन्न.
ओके. भूसंपन्न.
हो हो.
आणि पलीकडचं ते नंतर टाकलं गेलेलं आहे.
नंतर टाकलेलं आहे.
आता जर आपण हे पाहिलं रोप, तर एकदम मुळी, त्याच्यानंतर त्याचं दांड वगैरे ह्या सर्व गोष्टी आत्ताच एकदम चांगल्या दिसतात आपल्याला.
हो हो हो.
तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता याच्यातून?
कांदा रोप टाकत असताना भूसंपन्न शंभर टक्के वापरायला पाहिजे.
हम्म. ओके.
त्याचे रिझल्ट आहेत. जमीन जमीन भुसभुशीत राहते.
हे काय आता दिसतच आहे.
हो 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 हो.
आता इथं आपण जर पाहिलं तर जमीन एकदमच आपल्याला भुसभुस.
पांढरी मुळी म्हणजे भरपूर प्रमाणात असते.
हे काय इथं वर सुद्धा आपल्याला मुळी दिसते त्याची, रोप काढलेलं आहे त्या ठिकाणी पण.
हो हो, भरपूर प्रमाणात पांढरी मुळी तयार होत असते आणि कशाही वातावरणामध्ये रोगप्रतिकारशक्ती भरपूर असते कांद्याच्या रोपामध्ये.
हम्म, हम्म. ओके. बरोबर.
गेले दोन वर्ष माझा हा दुसरा वर्षाचा अनुभव आहे. मागच्या वर्षी पण वापर केला आणि या वर्षी पण केलेला आहे.
ओके. बरोबर.
शंभर टक्के रिझल्ट आहेत भूसंपन्नाचे.
आणि जे तुम्ही मगाशी बोलले, रोप वाचवणं हा खूप मोठा टास्क असतो शेतकऱ्यासमोर, त्याबद्दल काय सांगाल?
हो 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 कारण जर उशीर रोप जर गेलं तर मग एक महिना मागे येतं माणूस, आणि त्याच्यात पा पाणी पावसाळा कमी असल्यामुळे वेळेवर कांदा लागवड होणं फार महत्त्वाचं आहे या वर्षी.
हं. बरोबर. हं.
म्हणजे दरवर्षी तसंच असतं, मग पुढे सगळ्याच गोष्टींची समस्या वाढत जातात, त्याच्यासाठी रोप फार महत्त्वाचं आहे ना.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्याच्यासाठी आपल्याला कधीही भूसंपन्नाचा वापर केला कधीही चांगला, म्हणजे रोप शंभर टक्के आपलं गॅरंटीचं असतं ना.
बरोबर. Okay sir.
हो,
ओके. बाकी मग जे काही कांदा उत्पादक शेतकरी त्यांना काय सांगाल तुम्ही?
त्यांनी वापरायलाच पाहिजे साहेब. कांदा रोप टाकताना भूसंपन्न हे खत वापरलंच पाहिजे, आवर्जून वापरलं पाहिजे.
ओके.
कारण आपल्या शेतकऱ्याचं कसं आहे, सगळं रोपावर असतं, खूप मोठं नुकसान होतं ज्यावेळेस रोप जातं, सगळं नियोजन कोलमडतं पुढचं.
बरोबर. बरोबर. बरोबर.
कां कांदा लागवडीपासून तर आपलं सगळं पाण्याचं नियोजन, लेबर, सगळ्याच गोष्टी, आणि केव्हाही अवकाळी पाऊस आणि केव्हाही निसर्ग बदल बदलत असल्यामुळे वेळेवर कांदा लागवड होणं हे फार महत्त्वाचं आहे.
हं, हं. बरोबर. ओके.
रोपाला काही त्रास होत नाही ना, किती पावसाळा चालू राहिला तर काय काहीच नाही, काहीच नाही, काही प्रॉब्लेम.
बरोबर. तरी रोपाला बरोबर. म्हणजे यावर्षी तो अनुभव आपला झालाच आहे.
हो, नाही दोन वर्ष झाले, मागच्या वर्षीचा पण अनुभव आहे ना.
म्हणजे पाऊस जो येतो त्याच्याबद्दलचा विषय आपण बोलतोय.
हो हो,
पावसाचा जास्त काही इफेक्ट त्याच्यावर जाणवला नाही आपल्याला थोडक्यात.
जाणवलंच नाही त्याच्यामध्ये तेवढी रोगप्रतिकार शक्तीच तेवढी तयार झाली ना.
बरोबर. आणि जे काही लोक आता कांदा लागवड करतायत त्यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
त्यांनी लागवडीच्या वेळेस सुद्धा भूसंपन्नाचा वापर केला पाहिजे.
ओके.
एकरी दहा बॅग आहेत कंपनीने सजेस्ट केल्या, पण तुम्ही कमीत कमी आठ तरी वापरल्या तरी शंभर टक्के रिझल्ट आहेत. कारण चाळीत कांदा टिकला ना साहेब, पुढे आपल्याला दोन पैसे मिळतात बुवा असं.
बरोबर. बरोबर.
त्याच्यासाठी जास्त रासायनिककडे न वळता हम्म, हम्म.
रासायनिक वाईट नाहीये, पण ते गरजेनुसार वापरलं गेलं पाहिजे थोडक्यात.
गरजेनुसार हळूहळू त्याची सवय कमी करावी लागेल आपल्याला. जमिनींना आधीपासून सवय आहे ती,
बरोबर.
त्यामुळे थोडंसं.
नक्कीच.
हो,
ओके सर, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.